सामान्य कुटुंबातील घरातील प्रत्येक आई वडिलांची इच्छा असते की घरातील एक तरी मूल हे प्रशासकीय सेवेत जावे, तसेच उच्च शिक्षण घेऊन गगनभरारी घ्यावी. त्यांनी शिक्षणासाठी दिलेल्या प्रोत्साहनामुळे प्रेरणा देऊन जिद्द व चिकाटीच्या जोरावरच पोलीस उपनिरीक्षक पदाला गवसणी घातली आहे. त्याच्या आई वडिलांना सतत वाटत असे की आपल्या मुलांनी उच्च दर्जाचे शिक्षण घ्यावे, यासाठी त्यांची कितीही कष्ट करण्याची तयारी असेल. त्याच अनुषंगाने नांदगाव शहरातील सर्वांना परिचित असणारे गुरुवर्य तोताराम भिका घुगे यांची 1988 साली 2 मार्कावरून संधी हुकली होती. परंतु ती जिद्द मुलाने बाळगून पोलीस उपनिरीक्षकपदी म्हणून संकेत घुगे याची महाराष्ट्र लोकसेवा आयोग स्पर्धा परीक्षा उत्तीर्ण होऊन नियुक्ती झाली आहे. नवनियुक्त पोलीस सहाय्यक संकेत घुगे यांनी बोलताना सांगितले की आज माझ्या आई वडिलांचे स्वप्न पूर्ण केले, आज मला खूप आनंद झाला आहे. नांदगावकराच्या यादीत पुन्हा एक पोलीस उपनिरीक्षकाची भर पडली आहे. नाशिक शिक्षण प्रसारक मंडळात नोकरी करत असताना नांदगाव तालुक्यातील वाखारी येथे मुख्याध्यापक म्हणून वडील सेवा निवृत्त झाले व आई मोहिनी देवी रुंगटा प्राथमिक हायस्कूलच्या शिक्षिका म्हणून येथे कार्यरत आहे. दरम्यान या प्रसंगी लोकशास्त्र न्यूजशी बोलताना संकेत तोताराम घुगे यांनी अधिक माहिती दिली.
नमस्कार, माझे नाव संकेत घुगे. नुकतेच महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत जाहीर झालेल्या निकालात माझी पोलीस उपनिरीक्षक पदी निवड झालेली आहे. एका शिक्षकाच्या मुलाने पोलीस उपनिरीक्षक बनणं हे एक वेगळंच वाटू शकतं, परंतु याचे स्वप्न माझ्या वडिलांनी मला दिले. 1988 साली त्यांनी पोलीस उपनिरीक्षक पदासाठी परीक्षा दिली होती, परंतु अवघ्या काही गुणांसाठी त्यांची ही संधी हुकली. त्यानंतर त्यांचे हे स्वप्न त्यांच्याकडूनच मला मिळाले आणि नुकतीच जाहीर झालेल्या निकालात माझी PSIमधून माझी निवड झालेली आहे आणि या यशामध्ये माझ्या आईवडिलांचा सगळ्यात मोठा वाटा आहे.
लोकशास्त्र न्यूजसाठी नांदगाव प्रतिनिधी अनिल धामणे.